नमस्कार. प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंचे प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून आभार. शॉर्ट टर्म मध्ये काल आम्ही तुम्हाला मेसेज दिला आणि आज सकाळी फोन केले. या दोन तीन तासाच्या कालावधीमध्ये आपण सर्व उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः तुमचं मनापासून आभार मानतो. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे की महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकांच्या कार्यकाळामध्ये या पुणे जिल्हा आणि पुरंदर तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होत आहेत. त्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना या दोन्ही संघटनांचं एकत्रीकरण करून बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली या दोन्ही संघटना काम करतात. त्याचबरोबर आता ज्या नगरपालिकांची निवडणूक असेल, महानगरपालिकांची निवडणूक असेल, ज्या ह्या लक्षात घेता या तालुक्यामध्ये मागील वीस वर्षापासून बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्य प्रहारचं चालू होतं. त्याचबरोबर कायम सेवेमध्ये काम करत असताना प्रहारचा कार्यकर्ता यावेळेस पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जातोय. पहिल्यांदा ही लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून पुरंदरमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग क्रांती संघटना निवडणुकीला सामोरं जाते. प्रहारच्या माध्यमातून या तालुक्यातल्या चार जिल्हा परिषद आणि बारा आठ पंचायत समितीच्या निवडणूक गण असतील येथे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आमच्या बरोबर समविचारी संघटनेचे जे काही पदाधिकारी येतील, ज्या उमेदवार उमेदवारांना तिकीट मिळणार नाही, परंतु ते समाजसेवेमध्ये चांगलं काम करतात, जे निवडून येण्याचे गणित असेल, ज्यांना पक्षाने तिकीट नाकारलं त्यांना सुद्धा आम्ही तिकीट देण्याचा प्रयत्न करू. ज्यांना कोणाला उमेदवारी पाहिजे त्यांना देण्याचा आम्ही जास्तीत प्रयत्न करू आणि ही लोकशाही बळकट करण्याचा प्रहारचा मानस आहे. ज्या पद्धतीनं नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये बिनविरोधची जी सिलसिला चालला होता तो सिलसिला या पुरंदरमध्ये मोडीत काढण्याचा आम्ही ठरवलेला आहे आणि मतदाराला त्याचा अधिकार देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष या पुरंदरमध्ये उमेदवार देईल एवढंच या पत्रकार परिषदेत प्रेरित आहे. त्याचबरोबर या पंधरा वीस वर्षामध्ये पुरंदरमध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटना असेल आणि प्रहार जनशक्ती पक्ष असेल तेव्हापासून ह्या तालुक्यामध्ये सामाजिक कार्य फक्त सेवा म्हणून काम प्रहारचा कार्यकर्ता करतोय, प्रहारचा सेवक करतोय. दिव्यांग असेल, रुग्णसेवा असेल, बाकीचे विविध प्रश्न असतील, तालुक्यातले जे जे वेगवेगळे विषय आहेत प्रत्येकाला न्याय द्यायचा प्रयत्न, ज्याच्या अन्याय झाला त्याला न्याय द्यायचा प्रयत्न ही सगळी प्रहारची टीम करत आली आणि आता राजकीय भूमिका घेऊन पुढे जातोय. तालुक्यातील सर्व मतदारांना आमचं कळकळीचं आव्हान असेल की तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुमच्यासोबत वीस वर्षापासून आहोत. आता राजकीय भूमिकेतून आमच्याकडे एकदा बघा आणि आम्हाला मतदान करा, एवढंच विनंती करतो आणि मी थांबतो.
दोन हजार सव्वीस साठी होऊ घातलेल्या पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आपण सर्व बंधू पत्रकार बंधू इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पत्रकारांचे मनपूर्वक अभिनंदन, कारण पत्रकार नेहमीच चौथा आधारस्तंभ म्हणून आमच्या बरोबर कायमस्वरूपी राहिलेले आहे आणि प्रहारच्या प्रत्येक तळागाळातल्या ज्या काही अडचणी यांना जे आपल्या पेपरच्या माध्यमातून नेहमीच पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं आज पत्रकार परिषद एकच आहे की प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेची स्थापना एकोणीस ऑगस्ट दोन हजार बारा साली झाली. तेव्हापासून प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेने आणि प्रहार जनशक्ती पक्ष याच्या माध्यमातून ज्या पुरंदरमध्ये ज्या शेतकरी शेतकरी दिव्यांग, विधवा महिला, अनाथ शेत यांच्यासाठी ही प्रहार संघटना लढणारी आहे आणि यांच्या तळागाळासाठी प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतर उतरून फक्त आंदोलन करायची का? मग आज आपण पाहिलेले हे राजकारण तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेले, या पक्षातून त्या पक्षात उडी मारणे किंवा या पुरंदर तालुक्यातलंही राजकारण इतकं गलिच्छ प्रकार झालं की तुम्ही आज फक्त सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी कधीच कोण कुठलाही पक्षाचा अध्यक्ष किंवा कुठलाही जिल्हा इथून मागचे जे जिल्हा परिषद सदस्य झाले ते कधी रस्त्यावर उतरताना दिसले नाही. त्यासाठी प्रत्येक आम्ही प्रहारची संघटना असेल किंवा पक्ष असेल तो रस्त्यावर उतरलेला आहे. आणि याच्यामध्ये जे काही आता तुम्ही पाहिलं की प्रथमचा मुद्दा आहे की शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तो सुद्धा विषय घेऊन प्रहार संघटनेच्या माननीय जे आमचे संस्थापक अध्यक्ष बच्चू भाऊ त्यांनी हा प्रश्न तारांकित केलेला आहे की ते सरसकट कर्जमाफी, मग त्यावेळेस कुठल्याही राजकीय पक्षांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावलेले नाही. पण आज ती भूमिका किंवा सरकारला नमतं घेण्याची भूमिका ती फक्त बच्चू कडू आणि प्रहारमध्ये ती धमक आहे. या अनुषंगाने पुरंदरमधले काही विषय घेऊन आम्ही पुढे जात आहोत. खरं पाहिलं तर एकीकडे वीर धरण झालेलं आहे, वीर धरणाचं पाणी आज बारामतीला गेलेलं आहे आणि वीर धरणामध्ये जे पुनर्वसनमधले राऊतवाडी लवलेवाडीचे जे शेतकरी आहेत आजही ते त्यांना शासनाची जागा होऊन त्यांना जमीन सातबारा येऊ शकत नाही, त्याच्यासाठी आज आंदोलन करायला पस्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या भागात त्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यासाठी प्रहार करणार आहे. त्याचप्रमाणे विधवा महिला आहेत, विधवा महिलांना एकीकडे दिव्यांगांसाठी पेन्शन पंचवीस झाली, पण विधवा महिलांना आमचा एक घटक म्हणून आम्ही ज्यांना ज्यांचे पती ज्यांच्या डोक्यावरचा पदर खांद्यावर आला यांना मी स्वराज्य स्वराज्य स्वराज्याची एक भूमिका म्हणून किंवा एक स्वराज्य ची एक महिला म्हणून त्यांनाही या ह्याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी त्यांनाही सहा हजार पेन्शन होणे अत्यंत गरज आहे. म्हणून यासाठी प्रत्येक दिव्यांग असेल विधवा यांचे खूप आपण पाहिलं गेलं की इकडं पुरंदरच्या विषयामध्ये गुंतवणूक असेल, त्याचबरोबर विमानतळ होऊ घातलं विमानतळ, याच्यामध्ये तुम्ही सगळे मोठमोठे बलाढ्य लोक मग मोठमोठ्या जमिनीवर महिला भगिनींच्या शेत जमिनीवर खूप मोठ्या हे करत आहेत, अन्याय अत्याचार करून जमिनी बळकवत आहेत आणि याचे खूप तारांकित प्रश्न म्हणून आज जे काही तुम्ही पाहिलं तहसील कार्यालयात, प्रांत कार्यालयात खूप प्रश्न आणि तारांकित तारखा पेंडिंग आहेत. याच्यावर कधी तुम्ही पाहिलं का की कुठल्या सर्वसामान्यांच्या व्यक्तीसाठी कुठला राजकीय नेता जाऊन गेलेला आहे, तिथं मात्र प्रहार जाऊन प्रहार हीच जाऊन जाते. हा मूळ प्रश्न आहे. त्याचप्रमाणे आमचं एकच म्हणणं आहे की मागेल त्याला घर ही प्रहारची भूमिका असणार आहे. सर्वसामान्यांना प्रत्येक कुटुंबाला अन्नधान्य ही सुरक्षा मिळावी, त्याचप्रमाणे सर्वसामान्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये त्याच्या पाठीशी उभी राहण्यासाठी ही प्रहार संघटना उभी राहणार आहे. यासाठी आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहोत. जर इतर पक्षांना जर मोठमोठे म्हणजे आव्हान आहेत आणि आज मला खरं सांगायचं म्हणलं तर खूप मोठे जर पैसा, गाडी, मोबाईल आणि पांढरी खाकी पाहून जर तुम्ही त्यांना मतदान आणि तिकीट देणार असाल तर सर्वसामान्यांची फसवणूक आहे. सर्वसामान्य किती दिवस सतरंजा उचलणार, हे सर्वसामान्यांना नाही कधी मिळणार. यासाठी प्रहार भूमिका ज्या ज्या पक्षातून ज्याला ज्याला तिकीट नाकारलं जाईल त्याला मात्र प्रहार प्रहार पक्ष आणि प्रहार संघटना हे फॉर्म देऊन त्याला प्रहार पक्षातून इतर गोष्टींना सामोरे जाण्यासाठी आम्ही सर्वजण प्रहार जनशक्ती पक्ष असेल, दिव्यांग संघटना असेल, ही मात्र सामोरे नाही. आणि आतापर्यंत प्रहार संघटनेने दिल्लीपासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आंदोलन करून शासनात दिव्यांगांच्या जवळजवळ दीडशे शासन निर्णय काढून दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विधवा महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली, जी सहाशे वरून पेन्शन सहाशे रुपयाची पेन्शन मिळत होती त्या दीड हजार मिळते विधवांना आणि दिव्यांगांना पंचवीसशे मिळते. याचं श्रेय सर्व दिव्या बच्चूभाऊंना जातं, ते सर्व कार्यकर्त्यांना जातं. तळागाळातील कार्यकर्ता बच्चूभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आजही आहे आणि आमची लढाई ही हक्काची न्यायाची आहे. आम्ही शासनाला भीक नाही मागत, तर आम्ही अधिकार मागतोय. या अधिकार मागण्यासाठी आम्ही सर्वसामान्य जनता, महिला बंधू भगिनी, शेतकरी, पुरंदरमधल्या सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करत आहे की तुम्ही सर्वांनी आमच्या सोबत यायचे. हे मी पक्ष म्हणून आम्ही सर्वजण या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि तुमचं मत रूपी आशीर्वाद आमचा जो कोणी कार्यकर्ता आमच्या समोर उभा राहील त्याच्या त्याला द्यावा ही विनंती करते.
काही उमेदवार फायनल झाले?
उमेदवार आता तर फक्त एकच आलेले आहेत. तुमच्याच पत्रकार बंधू म्हणून अमोल बनकरांनी आमच्याकडे मागितलेला आहे आणि खरं पाहिलं तर ती भूमिका स्पष्ट कधी होणार आहे, एकवीस तारखेला होणार आहे की जोपर्यंत उमेदवार अपक्ष त्याच्या पक्षातून तिकीट मिळत नाही तो त्यावेळेस चाचपणी करेल. त्याला आमचं आव्हान आहे की आमचा.
नमस्कार, मी धर्मेंद्र सातव, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे. आज जे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली की पुरंदर तालुक्यामधील जे जिल्हा परिषदेचे चार चार गट आहेत आणि आठ गण आहेत, या संदर्भात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली की या निवडणुकीमध्ये प्रथमच प्रहार संघटना उतरत आहे, कारण गेली वीस वर्षापासून प्रहार संघटनेचं तर सामाजिक कार्य चालू होतं. दिव्यांग बांधव या तालुक्यामध्ये जवळजवळ अठरा अठरा हजारच्या जास्त दिव्यांग बांधवांची लोकसंख्या आहे आणि त्यांच्या घरातले चार लोक धरली तरी तो आकडा चाळीस पन्नास हजाराच्या याच्यात जातो. आणि पुरंदर तालुक्यामध्ये तुम्हाला असं एकही गाव किंवा असा एक गावातील दिव्यांग आढळणार नाहीये की ज्याचं काम त्याला शासनाच्या जे संजय गांधी पेन्शन योजना असो किंवा जिल्हा परिषदचा निर्वाह भत्ता असो, घरकुल योजना असो आणि इतर योजनेचा लाभ, हे सर्व लाभ प्रहार संघटनेच्या माध्यमातून मिळालेले आहेत. म्हणजे आम्ही प्रत्यक्ष काम केलेले आहे या तालुक्यातील दिव्यांग बांधवांचं आणि इतर प्रश्नात सुद्धा आमच्या संघटनेने वारंवार आवाज उठून न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज आम्ही त्याच सर्वत्र निवडणुकीचं वातावरण असताना प्रहार संघटनाबद्दल राज्यात आमच्या राज्याचे जे संघटनेचे नेते आहेत राष्ट्रीय बच्चूभाऊ कडू यांना मानणारा एक मोठा चाहता वर्ग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि तसाच तो पुरंदर तालुक्यामध्ये आहे. मग प्रहार संघटनेबद्दल एक आदराने पाहिलं जातं बच्चू कडू यांच्याबद्दल, कारण ही संघटना अत्यंत प्रामाणिकपणे शेतकऱ्यांचे प्रश्न, वंचित समाजातील जे वंचित घटक आहे, दिव्यांग घटक आहे, सर्व घटकांसाठी ते लढत आहेत. आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आता पुरंदर तालुक्यामध्ये पक्षाच्या माध्यम प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आमचे उमेदवार या इथं निवडणुकीमध्ये उतरवत आहे. आणि ज्या ज्या समाजामध्ये आता जे इतर पक्षांचे चढाओढ चालू आहे तिकीट मिळवण्यासाठी, मग ते राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो, त्यांच्यात आणि ह्या त्यांच्या चढाओढीमध्ये जे योग्य उमेदवार जे काम करणारे समाजात मान्यता असणारे त्यांना उमेदवार असतील आणि त्यांनी जर आमच्या प्रहार पक्षाकडे ए बी फॉर्म मागितला तर निश्चित प्रहार पक्ष त्यांचा विचार करणार आहे आणि एक चांगल्या लोकांना आम्ही संधी देऊन निवडणुकीला सामोरे जाणार.
ग्राउंड सर्वे केलेला आहे. हो, ग्राउंड सर्वे केलेला आहे पक्षाने. त्याच माध्यमातून आता आम्हाला तशा पद्धतीचं लक्षात आलं की ज्या उमेदवारांना तिकीट मिळणार म्हणजे प्रहारचा कार्यकर्ता काय सेवेसाठी कायम तुम्ही जाऊन घेतले ते राजकीय किंमत म्हणजे राजकीय किमतीला पुढे आला, म्हणून आता जो उमेदवार मिळेल, ज्या उमेदवारांना तिकीट चांगले काम करतात त्यांना तिकीट नाही मिळेल, त्या उमेदवारांना ज्या पद्धतीने आपण पुणे महानगरपालिकेमध्ये राहुल कोकणा बच्चूभाऊंनी पाठिंबा दिला त्या उमेदवारांनी हजार मतदान दिलं. त्याच पद्धतीचं भूमिका आता आम्ही घेतो की जो चांगले उमेदवार आहेत त्यांना पक्षाचे उमेदवार नाही मिळेल, त्या उमेदवारांना पाठिंबा दिले तर ते पक्षाला उमेदवारांना एबी फॉर्म देणे ही पक्षाची भूमिका राहील.
तुम्ही आता
पूर्णपणे महाराष्ट्रात त्याच पद्धतीने
तुम्ही आता जो प्रश्न केला की बारा जिल्ह्यामध्ये जे निवडणूक होत आहे जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या, तर तुम्हाला मी खात्रीलायक सांगतो की या बाराही जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या गणामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार उभे राहत आहेत.
तुमच्याकडे काय संभाव्य यादी आहे? समजा ठीक आहे, अजून काय तुम्ही दोन दिवस आहेत समजा.
हो
त्यामध्ये तुमच्या गावात येणार आहे.
हो हो
खरं काय असेल तर ते आहे.
आता आपलं आता
पुरंदरमध्ये आता सध्या तीन उमेदवारांची आपली बोलणी चालू आहे. फायनल अजून कुठले केलेलं नाही, परंतु तीन उमेदवार आता सध्या आपल्याकडे आले.
आणि राज्याचा आकडा जो जो काय आहे तो आमचे वरिष्ठ जनशक्ती पक्षाचे जे अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत, ते सांगू शकतील. आम्ही फक्त आता पुरंदर तालुक्यापुरतच आपण
तेव्हा तर दिवस आहे.
हो,
हो.
आता तो समजा गेला नाही. उद्याचा दिवस आता महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही कशी म्हणजे निवडणुकीची करा.
आमचं
राज्याचं नेतृत्व आणि जिल्हा.
नाही, आम्ही जिल्ह्याच्या म्हणून आम्ही आता जिल्ह्यामध्ये हे करतोय, प्रत्येक तालुक्याच्या अध्यक्षांना आपण त्या पद्धतीने सूचना केलेल्या आहेत, प्रत्येकापर्यंत पोच केलेली आहे. पुणे जिल्ह्याचं माझ्याकडे नियोजन असेल, पक्षाचा अध्यक्ष या राष्ट्रीय माझ्याकडे जबाबदारी आहे. सगळ्यांना आपण युनिफॉर्म दिलेले ज्या पद्धतीने समजलं, त्याचबरोबर आम्हाला काही आता इंदापूरमध्ये आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष आणि शेतकरी संघटना सोबत आहोत, आम आदमी पक्ष सोबत आहोत. बारामती तालुक्यात त्याच पद्धतीने आहे. ज्या ज्या पद्धतीने समविचारी संघटना
गठबंधन आहे.
कुठे इथं तिथं आपण राष्ट्रीय समाज पक्ष आपल्यासोबत होतो, आम आदमी पक्षाशी बोलणं चालू आहे, त्यांच्या काही पदाधिकाऱ्याशी माझं बोलणं झालेलं आहे, परंतु अजून त्यांचं आता कसं होतं त्या पद्धतीने बघू उमेदवाराचं. तर बरोबर समविचारी संघटना आम्ही सोशल पहिल्यांदा मिळतो, समविचारी संघटना ज्या कोणी सोबत येते त्यांना सगळ्यांना आपण सोबत घेतो.
आणि शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा उमेदवार उभे आहेत.
पक्ष सगळ्या
हो हो
तालुक्यामध्येच आहेत आणि जिल्ह्यामध्ये आहेत.
तुमच्या ऑफिसमध्ये म्हणजे आता
हो.
ह्या बाकीच्या म्हणजे भांडवलशाहीच करतो.
हो जनशक्ती विरोध आम्ही
भांडवलाच्या तर तुमचा काय आहे तर काय
आम्ही आतापर्यंत ज्या पद्धतीने लोकांची सेवा करतो, कधी कुठल्या पक्षाचा विरोध नाही, कुठल्या जातीचा विरोध नाही, कुठल्या धर्माचा विरोध नाही. आम्ही फक्त सेवा, आडल्या नडल्याला ज्याच्यावर अन्याय झाला त्याला अन्यायाला वाचा करण्याचं काम आम्ही प्रहारच्या माध्यमातून केलं, सेवा देण्याचं काम केलं. प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता प्रहार सेवक म्हणून काम करत गेला. बच्चू कडूच्या विचारांचं आम्ही आलो आहोत आधी प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात रुग्णसेवेच्या माध्यमातून काम असेल, दिव्यांगाच्या दिव्यांगाचा ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून त्याला दवाखान्यात नेऊन ते सर्टिफिकेट काढून देऊन, कार्ड काढून देऊन त्याला पेन्शन कसं मिळेल, ग्रामपंचायत निधी कसं मिळेल, जिल्ह्याचा जिल्हा निर्वाह भत्ता कसा मिळेल, किंवा त्याला दुसऱ्या कुठल्या अर्जी आत्ताच मध्यंतरीच्या काळात दवळगावच्या माध्यमातून या तालुक्यातला एक शेतकरी होता की ज्याची सावकार सावकारांची जमीन गाडीत होती, ती जमीन ह्या सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून त्याचं जमीन सोडून घेतली. अशा पद्धतीचं काम गेल्या वीस वर्षापासून तालुक्यामध्ये चालू. प्रत्येक माणसा माणसाला ज्याच्या अन्याय झाला त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला. आम्ही कोणी राजकीय विरोध आहे, परंतु आता पहिल्यांदा आम्ही ह्या तालुक्यात निवडणुकीला सामोरं जातो. आणि जर चुकून बाकीच्या सारखं जर या तालुक्यात सुरू असेल तर मतदारांना न्याय मतदारांनी मतदान पुन्हा करायचं म्हणून आम्ही मतदाराला पर्याय देतोय आणि लोकांच्या समोर जातो.
पुरंदर तालुक्यात आता हो. या संदर्भात आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
ह्या संदर्भात बच्चू भाऊंनी, जे आपले पालकमंत्री हो आणि उप मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे बच्चू भाऊंनी त्यांना मंडळात जी आमची मिटिंग होती दिव्यांगाच्या प्रश्नावर तो विषय निघाला होता. तेव्हा बच्चू भाऊ म्हणले की तुम्ही जे गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी घेत आहात त्यांना त्याच्या मोबदला देत आहे, पण बच्चू भाऊंची अशी मागणी होती की तुम्ही त्यांना पार्टनर करा, तुम्ही फक्त पैसा देऊन त्यांना मोकळे करू नका, परंतु त्यांना त्या हिस्सेदार.